Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत पारंपरिक शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी. आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. मिरज शहरात आज पारंपरिक शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवतीर्थावर तसेच शहरातील विविध भागात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे तसेच पुतळ्याचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. शिवतीर्थ शिवजयंती उत्सव समितीतर्फे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून आज या ठिकाणी माजी पालकमंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी भेट देऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. महाराणा प्रताप चौक येथे संघटित हिंदू शिवजयंती उत्सव समिती येथे भेट देऊन या ठिकाणी शिवपुतळ्याचे पूजन करून सुरेश भाऊ खाडे यांनी सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या. संघटित शिवजयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी शिवभक्त उत्सवाच्या निमित्ताने हजर होते. उपस्थित मान्यवर माजी नगरसेवक पांडुरंग खोरेसाहेब, बाबासाहेब आळतेकर, सुमित ठाणेदार, मोहन वाटवे, समितीचे पदाधिकारी अप्पासाहेब झांबरे, नंदकुमार गौड, अनिल रसाळ, शिवाजी दुधाळ, सूर्यकांत शिंगणे, शशिकांत वाघमोडे, पांडुरंग लोहार व शिवभक्त उपस्थित होते.
आज आपल्या राजाची जयंती मनवत असताना, साजरी करत असताना आनंदाचा उत्सव सगळ्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. आज आपल्या मिरजमध्ये शिवप्रतिष्ठान एक संघटना त्यांच्या वतीनं शिवजयंती, संघटित हिंदू शिवजयंती साजरी होते. मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होतो, उपलब्ध होतात. आज मी सकाळपासून शिवतीर्थावर गेलो, रेल्वे स्टेशनला गेलो, आता इथं आपण आलो. सगळ्यांचे पूजा ग्रामीण भागामध्ये आहे. अजून आम्हाला 2-3 ठिकाणी जायचं आहे. अशा गल्ली गल्लीमध्ये आणि सगळ्या मोहल्ल्यामध्ये सगळे शिवप्रेमी सगळे शिवजयंती साजरी करतात, कार्यक्रम ठेवतात, प्रसाद ठेवतात. हा उत्साह मोठा तयार होतो आणि निश्चितच छत्रपती शिवाजी महाराजांचे जे उपदेश आहे, त्यांचे जे कार्य आहे, त्या कार्याला निश्चित आमचा एक सलाम आहे. आणि त्या पद्धतीनं आज शिवजयंतीच्या निमित्तानं.